गणेश विसर्जन मिरवणुकीदरम्यान गणेश मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा मुस्लिम बांधवांनी केला सत्कार. रिसोड तालुक्यातील वाकद या गावी गणेश विसर्जन मिरवणूक सुरू असताना गावातील मुस्लिम समाज बांधवांनी गणेश मंडळाच्या अध्यक्षासह पदाधिकाऱ्यांचा पुष्पहार घालून सत्कार केला व गणेश विसर्जन मिरवणुकीचे स्वागत देखील केले. बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीत सहभागी होत गणेश मंडळांना अनेक शुभेच्छा दिल्या. सध्या दोन समाजात दो द्वेष पसरवणाऱ्या अनेक घटना घडत असताना वाकद येथील मुस्लिम बांधवांनी सामाजिक बांधिलकी जोपासण्याचे काम केले आहे. देशातील सण उत्सव हे माणुसकीचे माणुसकी जोपासण्याचे व दोन समाजात सामंजस्य व सद्भाव निर्माण करण्यासाठी असतात. ईश्वर किंवा अल्लाह याची सर्व मनुष्याचे कल्याण करण्यासाठी भक्ती व उपासना केली जाते. वाकद येथील मुस्लिम बांधव हिंदूच्या सर्व सण उत्सवामध्ये नेहमीच सहभागी होतात, तर हिंदू बांधव सुद्धा तेवढ्याच निष्ठेने, आदराने.